भाऊ, आपण महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता निवडणुका होणार आहेत आणि त्या दरम्यान आपण भाजपमध्ये जाण्याचा खूप मोठा निर्णय घेतला आहे. काय कारण असेल बरं?
आणि कारण नाही, परंतु शिंदे साहेबांचं काम महाराष्ट्राला एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर काय नाराज असायचं कारण नाही. परंतु खालची जी साखळी आहे, मग शिवसेना भवनची असो, त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं नेमणुका झाल्या ते पाहिल्यानंतर ते विचार केला की इथं संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून काय हालचाली होत नाही. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला 6 महिन्यापूर्वी. शिवाजी सावंत असेल, मी असेल, माझ्याबरोबरचे सहकारी असतील, काही पदाधिकारी असतील, की आपल्याला संघटनात्मक निर्णय घ्यायचा असेल तर आपल्याला भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि भाजपमध्ये आज सोलापूर शहराचं जर वातावरण जर बघितलं तर पूर्ण भाजपमय जवळ झालेलं वातावरण आहे. आणि 65 ते 70 महानगरपालिकेचे नगरसेवक ते भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून येतील. त्यात आता पूर्वी 49 नगरसेवक होते, आता माननीय आमदार देवेंद्र कोठे या पक्षात आलेत, ते आमदार झालेत. त्यांची ताकद, तात्यापासून काम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांनाही त्यांनी कधी दुरावलं नाही. अशा पद्धतीनं सोलापुरामध्ये त्यांनी एक नेटवर्क उभा केला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
आता महानगरपालिका निवडणुकीमध्ये युती होईल का, काय सांगाल याबद्दल?
हे आता वरिष्ठाचा निर्णय आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीने निर्णय होईल. वरून जर आदेश आला तर त्या आदेशाची अंमलबजावणी होईल आणि वरच्यानं जर सांगितले स्थानिक पद्धतीनं स्थानिक पद्धतीच्या नेतृत्वाने तिथला निर्णय घ्यावा, अशा दोन्ही बाजू आहेत.
उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांकडून तुमची नाराजी दूर करण्यासाठी काय प्रयत्न झाले नाहीत का?
नाही ना, आम्ही काय केलं, मी असेल, शिवाजी सावंत असतील, मग माढा असेल, वाकाव असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, अशा सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला की आपण पक्षाचे राजीनामे द्यायचे आणि 15 दिवसाच्या नंतर कुठल्या पक्षात जायचं हा निर्णय घ्यायचा. मग आम्ही राजीनामा या सर्व लोकांनी दिल्यानंतर वरच्या लोकांनी शिंदे साहेबांची काय फसवणूक केली किंवा काय खोटं बोलून काय केले काय मला माहीत नाही आणि मी त्यांच्यावर आरोपही करू इच्छित नाही. त्यानंतर 15 दिवसांनी, 15 दिवस झाल्यानंतर मग आम्ही परत माढ्याला एक बैठक बोलवली, सगळे पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली आणि सांगितलं सगळ्यांचं सूर आला काय करायचं. तर सर्वसामान्य लोकांपासून ते पदाधिकाऱ्यांचा एकच होकार आला की आपण भाजपमध्ये जायचं आणि राहिलेली आपल्या आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये ज्या ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी माननीय देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर घालून काम करूया अशा पद्धतीचा निर्णय सामुदायिक झाल्यामुळं आम्ही भाजप पक्षामध्ये देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली गेलेलो.
खरं तर माननीय भाऊ, आपल्यासोबत भाजपमध्ये आणखीन किती जणांचा पक्षप्रवेश निश्चित झाला आहे आणि बऱ्यापैकी किती जणांचा झालेला आहे?
आणखी काही माजी नगरसेवकांचे जवळजवळ 7-8 प्रवेश आहेत, परंतु त्यानंतर पुन्हा काय इतर पक्षातून येणारे काय किमान एक 25 लोक या महिन्याच्या आतमध्ये BJPमध्ये प्रवेश करतील.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला काय शब्द दिलाय?
भाजपमध्ये शब्द हा विषय नसतो. तुम्हाला निस्वार्थीपणे लोकांचं काम करायचं असेल तर आटीबीटीची कुठली अट ते मान्यच करत नाहीत. त्यामुळं आम्ही अट वगैरे काय नाही. एकंदरीत सोलापूर शहराच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांनी आता IT पार्कची घोषणा केली. आमच्या कामगार चाळीवरती अनेक वर्षे झालं बीटूचा प्रश्न उभारला, 100 वर्ष झाले या चाळीला स्ट्रक्चर ऑडिट करून शेवटची नोटीस दिली. त्यामुळं हे विधायक आणि राजकीय काम करत असताना लोकांपर्यंत जाणं, पोचणं आणि ह्या बाबतीमध्ये आमची मोफत घराची योजना आहे. केवळ चुकून लागलेला B2 आहे, त्यामुळे काम थांबलंय. परवा अधिकाऱ्यांची माननीय आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी बावनकुळे साहेबांच्या कानावर घातलं, त्यानंतर एक बैठकी त्या ठिकाणी झाली, तो प्रश्न आमचा लवकर मार्गी लागेल.
धन्यवाद.